नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर सर्व निराधार योजनांच्या सर्व लाभार्थ्यांकरिता तालुक्यांची यादी जी आहे तर ती आता घेऊन आलेलो आहोत. आपण आता जाणून घेणार आहोत तुमच्या तालुक्यामध्ये अनुदान किती तारखेला जमा होणार आहे, तसेच तुमच्या तालुक्याची विभागाची माहिती, किती लोकांचे डी बी टी आहे, कोणाचे काय आहे, कुठे काय प्रक्रिया चालू आहे, सध्या स्थिती काय आहे, अशा सर्व गोष्टींवर आज आपण विचार करणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत तालुक्यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत भेटत राहतील. चला तर वेळ न गमावता आज आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे कर्जत. रायगड विभागातील कर्जत तालुका आहे. याला आठ तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती शंभर टक्के चालू केली जाणार आहे. तसेच अंतिम यादी जी आहे तर ती आता डी बी टी पोर्टलवरती जे अपलोड करण्यात आलेली आहे. एवढेच नव्हे तर या तालुक्याची अंतिम यादी जी आहे तर ती आता निश्चित झालेली आहे, म्हणजे फायनल यादी झालेली आहे. आता कुणीही डॉक्युमेंट्स देण्याचा प्रयत्न करू नका, ठीक आहे. पुढील तालुका आहे संगमनेर. अहिल्यानगर विभागातील संगमनेर या तालुक्याला सात तारखेपासून म्हणजेच उद्यापासून अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. एवढेच नव्हे तर येथील लोकांना बँक खात्याची तपासणी करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. म्हणजे तुमचे खाते आधारला लिंक आहे का हे सर्व एकदा चेक करा, तुम्हाला मेसेजेस येतोय का हे देखील चेक करणं गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर काही लाभार्थ्यांना, खास करून वृद्ध लोकांना म्हणजेच श्रावणबाळ अनुदान असलेल्या लाभार्थ्यांना काही प्रमाणात थकीत अनुदान देखील आता जमा होणार आहे. थकीत म्हणजे कोणते? राहिलेले हजार रुपये. जर दिव्यांग असाल आणि श्रावणबाळमध्ये येत असाल तर ते तुम्हाला हजार रुपये जे आहेत तर ते येऊन जाईल, ठीक आहे. पुढील तालुका आहे कणकवली. सिंधुदुर्ग विभागातील कणकवली तालुका याची माहिती आपल्याकडे आलेली आहे. नऊ नोव्हेंबरला इथे अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. एवढंच नव्हे तर ज्या लोकांनी ई के वाय सी केलेलं नाही त्यांना अडचणी येण्याची दाट शक्यता आहे. तसेच ज्या नवीन लोकांनी फॉर्म भरलेला आहे अशा नवीन लोकांना कणकवली या विभागामध्ये आता जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे. तर आपण जर कणकवली या विभागातून असाल तर निश्चितच आपण नवीन असाल तरी देखील आता अनुदान मिळेल. दिव्यांग असाल तर पंचवीसशे आणि इतर कॅटेगरीत असाल तर पंधराशे रुपये मिळणार आहे, ठीक आहे. पुढील तालुका आहे मलकापूर. मलकापूर हा एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे बुलढाणा विभागातील. याला आठ तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया म्हणजे परवापासून सुरू केली जाणार आहे. एवढंच नव्हे तर येथील सर्व लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ते आता पूर्ण झालेली आहे, म्हणजे सर्व त म्हणजे तपासणीचं जे काम आहे तर ते पूर्ण झालेलं आहे, ठीक आहे.
त्यामुळे काहीही चिंता करण्याचं कारण नाही आणि आता कुणीही डॉक्युमेंट्स देणे किंवा अशा पद्धतीचे कामं सध्याला करू नका. आता तुम्हाला थेट पैसे येणार आहेत. ठीक आहे. पुढील तालुका आहे पुणे. मावळ येथील पुणे तालुका. या तालुक्यामध्ये जे आहे तर ते दहा तारखेला अनुदान येईल. एवढंच नव्हे तर या तालुक्यामध्ये काही लाभार्थ्यांची आता संख्या देखील वाढलेली आहे अशी माहिती पुढे येते आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते खास करून दिव्यांग लोकांना हजार रुपये जे बाकी आहे तर ते मावळ या तालुक्यामध्ये येणार आहे आणि दिव्यांग लोकांचे U D I D card इथे अपडेट करण्यात सरकारला यश आले आहे. म्हणजे जे का जे काही एम्प्लॉई आहेत तर त्यांनी योग्य पद्धतीने U D I D cards upload Maval या विभागामध्ये केलेले आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे तुमसर. भंडारा विभागातील तुमसर या तालुक्याला सात तारखेपासूनच अनुदान वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये काही अर्ज जे आहे तर ते बाजूला काढण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या नावांमध्ये चुका आहेत असे अर्ज आता बाजूला काढण्यात आलेले आहे अशी माहिती मिळते. एवढंच नव्हे तर काही लाभार्थ्यांना आधार लिंकिंग तपासण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहे. तुमचा आधार कार्ड लिंक आहे का हे तुरंत तपासून घेणे गरजेचं आहे असं असे आदेश तुमसर भंडारा या विभागाकडून लाभार्थ्यांना देण्यात आलेले आहे. पुढील तालुका आहे परळी. बीड विभागातील परळी या तालुक्याला बारा तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते सर्व लाभार्थ्यांना, सर्व खातेधारकांना, लाभार्थ्यांना बारा नोव्हेंबरपर्यंत सर्व योजनेचे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे. याची जी यादी आहे तर ती फायनल यादी सबमिट करण्यात आलेली आहे की एवढे लाभार्थी आहे, त्यामुळे त्यांना सर्वांना जे आहे तर ते ज्यांचं नाव यादीमध्ये आहे त्यामुळे त्यांना लाभ मिळणार आहे बारा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना. पुढील तालुका आहे देगलूर. नांदेड विभागातील देगलूर या देगलूर या तालुक्याला आठ तारखेपासून अनुदानाची प्रक्रिया चालू होणार आहे. या तालुक्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जी आहे तर ती लक्षणीय आहे, म्हणजे जास्त प्रमाणात आहे. तसेच नवीन लाभार्थ्यांचे देखील नाव आता इथे ॲड करण्यात आलेले आहे. एवढंच नव्हे तर जे नवीन अर्जदार आहेत तर त्यांची पडताळणी देखील पूर्ण आता तालुका स्तरावरती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. शिरोळ विभागातील कोल्हापूर हा आहे. कोल्हापूर विभागातील शिरोळ तेरा तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात येणार आहे. अपात्र लाभार्थ्यांची नावे वगळण्याची प्रक्रिया इथे चालू आहे. तर तेरा तारखेपर्यंत तुम्हाला अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. पुढील तालुका आहे कल्याण विभागातील भिवंडी. तर बघा भिवंडी या तालुक्याची माहिती पुढे येते. इथे जे आहे तर ते सात नोव्हेंबरला म्हणजे लवकर अनुदान मिळणार आहे. उद्यापासून याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर उद्या तुमच्या खात्यामध्ये अनुदान येऊन जाईल. जे शहरामध्ये राहतात खास करून अशा लाभार्थ्यांना प्राधान्य म्हणजे सुरुवातीला अनुदान येईल आणि त्यानंतर जे गावामध्ये राहतात त्या लाभार्थ्यांना अनुदान येणार आहे. ठीक आहे.
पुढील तालुका आहे उमरगा, धाराशिव विभागातील उमरगा या तालुक्याला नऊ तारखेला अनुदान येणार आहे. तसेच काही लाभार्थ्यांचे नाव इथे देखील वगळण्यात आलेले आहे. ज्या नावांमध्ये काहीतरी त्रुटी आहे अशा नावांना आता वगळण्यात आलेले आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, <clears throat> Malegaon. Nashik विभागातील मालेगाव याला आठ तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि काही लाभार्थ्यांचे जे आधार लिंकिंग आहे तर ते त्यांनी तपासून घ्यावे, कारण काहीही प्रॉब्लेम येऊ नये या दृष्टिकोनातून. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता उर्वरित तालुक्यांची माहिती किंवा उर्वरित माहिती जाणून घेण्याआधी जर आपल्या तालुक्याचं नाव आलेलं नसेल तर ते नक्की कमेंट करा. चॅनलवरती जर अद्यापही आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, काही तालुक्यांची माहिती अद्याप बाकी आहे, ती आपण पुढे पाहूया, कारण त्या तालुक्यांची माहिती आता कन्फर्म आम्ही करणार आहोत. काही छोट्या छोट्या ज्या आहेत त्रुटी तिथे आम्हाला आढळलेल्या आहे, त्यामुळे उर्वरित तालुक्यांची माहिती आम्ही कन्फर्म करून तुम्हाला जे आहे तर ते लवकरच पुढील व्हिडिओमध्ये ती माहिती सांगणार आहोत. त्याआधी महत्त्वाचा संदेश हा आहे की आता वेबसाईटवरती मेसेज कधी येणार. लाभार्थी जे आहे तर ते प्रत्येक वेळेला वेबसाईटवरती मेसेज बघत असतात की ठराविक कालावधीपासून ठराविक कालावधीपर्यंत संजय गांधी निराधार योजनेचे वितरणाचे काम चालू असल्यामुळे संबंधित पोर्टल जे आहे तर ते बंद राहील अशा पद्धतीचा मेसेज येत असतो. तर तो येणार कधी याविषयीची माहिती मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर बघा, प्रक्रिया जरी उद्यापासून चालू होत असली किंवा आजपासून चालू होत असली तरी तो मेसेज जो आहे तर तो येण्यासाठी आता एक ते दोन दिवस लागणार आहे. म्हणजे तो मेसेज जवळजवळ उद्यापर्यंत तो मेसेज जो आहे तर तो प्रसिद्ध होणे होईल. उद्यापर्यंत तुम्हाला तो मेसेज पोर्टलवरती दिसणार आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारला जात आहे की सर, सहा तारखेला कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल? बघा, सहा तारखेला कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल तर सहा तारखेला जास्त लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार नाही, खूप कमी, त्यापेक्षा नाही म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे खूपच कमी लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल, कारण अनुदान जमा होण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि प्रोसेस व्हायला थोडी वेळ लागते, त्याच्यामुळे तुम्हाला दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावरती अनुदान येऊन जाईल. जर एखाद्या लाभार्थ्याला आज पैसे आले असेल आणि एखाद्या लाभार्थ्याला जर उद्या आले असेल तर प्रत्येकाने असं घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. प्रत्येकाचं बँक, प्रत्येकाचं सर्व्हर जे आहे तर ते वेगळं असतं आणि कधीकधी आपल्याला मेसेज येतो, कधी येत नाही, त्यामुळे चिंता करू नका. सर्वांच्याच ला खात्यामध्ये अनुदान जे पात्र आहेत अशा सर्वांच्याच खात्यामध्ये सरकारकडून अनुदान जमा केलं जाणार आहे. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. त्याचबरोबर जे आहे तर ते महत्त्वाचा प्रश्न मला वारंवार एक विचारला जातोय, सर डॉक्युमेंट्स आता द्यावी लागणार आहे का? बघा, डॉक्युमेंट्सविषयी मी सांगू इच्छितो. आता आज सहा ते सात तारीख उलटून गेलेली आहे आणि सर्व पोर्टलने जे आहे तर ते त्यांची यादी जी आहे तर ती अपडेट केलेली आहे आणि अपडेट केल्यानंतर जर आता तुम्ही डॉक्युमेंट्स दिले तर तुमचं काम कदाचित होणार नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये किती काम स्पीडनं चालतं याविषयीचा तुम्हाला तर चांगला अनुभव आहे. त्यामुळे आता जर तुम्ही डॉक्युमेंट्स दिले, आत्ता आता व्हिडिओ पाहत असाल आणि उद्या डॉक्युमेंट्स द्यायचं ठरवत असाल तर ते डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते पुढच्या महिन्यासाठी अपलोड केले जाईल. त्यामुळे जर तुम्ही एकतीस तारखेच्या आत डॉक्युमेंट्स दिलेले असाल तर निश्चितच तुम्हाला वाढीव अनुदान मिळेल. काही तालुक्यांमध्ये चार तारखेच्या आत ज्यांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहे अशांना देखील वाढीव अनुदान मिळणार आहे. आता त्याची यादी जी आहे तर ती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे की कोणी एकतीस तारखेच्या आत डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, कोणत्या तालुक्याने चार तारखेच्या आत डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, तर अशा पद्धतीची माहिती आहे. परंतु ती प्रत्येकाची यादी जी आहे तर ती सांगणं आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करू शकता, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा ज्याची लिंक इथे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर ती यादी हवी असेल तर तुम्ही आपल्या दुसरे ऑफिशियल चॅनल आहे तिथे सबस्क्राईब करून तिथे कमेंट करून विचारा आणि तुम्हाला आम्ही जी आहे तर ती यादी पुरवू की कोणत्या तालुक्याची काय माहिती आहे, काय स्टेटस आहे. अशी बरीच माहिती आमच्या लाभार्थ्यांकडून, आमच्या प्रतिनिधीकडून, काही विभागातील एम्प्लॉईकडून आमच्याकडे मिळत असते आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्ही इतर समाजातील गरजूवंत, होतकरू, दिव्यांग, निराधार घटकांना मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर बघा, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. उर्वरित सर्व तालुक्यांची यादी जी आहे तर ती आता लवकरच आपण प्रसारित करणार आहोत, कारण त्या तालुक्यांच्या नावामध्ये, त्या तालुक्यांच्या तारखीमध्ये, नाव म्हणजे तालुक्यांचं नाव नाही तर योजनेचं जे नाव आहे, म्हणजे काही तालुक्यांना आता दहा तारखेला वृद्ध लोकांना कन्फर्म पेन्शन मिळणार आहे असं आपण याआधी बघितलेलं आहे, परंतु काही याच्यामध्ये आम्हाला थोड्या छोट्या मोठ्या त्रुटी आढळलेल्या आहे, त्यामुळे ती यादी आम्ही पुन्हा चौकशी करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अशा प्रकारे ही माहिती होती. सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग, निराधार तसेच होतकरू गरजूवंत या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.